सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर दोन त्या दोन तीन दिवसापासून आहे ना हा व्हिडिओ बनवायचा होता, पण त्याच्यासाठी वेळही भेटत नव्हता, कारण माझे सध्या उन्हाळ्याचे कामं सुरू होते, म्हणजे पापड बनवणं ते असे, त्याचे व्हिडिओ येतील तुम्हाला नंतर, ते अजून एडिट करायचे राहिलेले. पण म्हटलं चला, खूप दिवसापासून मी मीशोने ना बऱ्याचशा गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत, तर मला त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या की सध्या मा मागच्या वेळेस महिला दिनानिमित्त बरीचशी ऑफर होती, तर त्यावेळेसच मी ती थोडीशी खरेदी केली होती आणि सध्यासुद्धा ऑफर चालू आहे गुढीपाडव्याची, तर अजून सात आठ दिवस बाकी आहे. ज्यांना कुणाला काही घ्यायचं असेल तर म्हटलं चला त्यांना म्हणजे ते आरामात घेता येईल, तर त्यासाठी मग हा व्हिडिओ मी बनवते. तर तर जो मी घातलेला ड्रेस आहे ना तर तो सुद्धा मी मीशोवरूनच बोलवलेला आहे. आतून एक लांब कलरचा असा गाऊन आहे. मला लांब म्हणजे असे गाऊन असतात ना लांब लॉंगवाले, तर ते मला खूप आवडतात. तर मग मी मला आवडला होता तर मी हा एक बोलवला आणि त्याच्यावरती हे जॉकेट आलेले आहे व्हाईट कलरचं, तुम्हाला दिसत असेल. त्याच्यावरती असे छोटे छोटे त्यांनी हे असे गोंडे दिलेले आहे बऱ्याच ठिकाणी, इथं दिसते तुम्हाला हे असे गोंडे आहेत त्याच्यावरती आणि छान आहे, म्हणजे कॉटन आहे आणि छान आहे, घातल्याच्या नंतरही छान वाटतं आणि लुक पण छान येतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणवत असेल. तर इतका सुंदर ड्रेस आहे आणि छान आलेला आहे. मला लॉंग ड्रेस असतात ना पायापर्यंत, तर ते मला खूप आवडतात, तर त्याच्यासाठीच मग मी हा एक ऑर्डर केला आणि कपडासुद्धा कॉटनचा आलेला आहे, तर छान आहे. जर कोणाला घ्यायचं असलं तर मी लिंक शेअर करणार. त्याच्यानंतर मग मी परत एक ऑर्डर केलेला आहे, हा कलर आहे, थोडासा येल्लो डार्क कलर आहे, जास्त एकदम डार्क आहे नाही, वेगळाच कलर आहे आणि इतका सुंदर कलर आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा या पद्धतीचा. तर इथं हा जो येल्लो कलरचा ड्रेस बोलवलेला आहे ना, तर त्यांनी ह्या बाह्याला असं कटवर्क दिलेलं आहे. हे बघा इथं दिसतंय तुम्हाला, हे असं कटवर्क आहे आणि खालच्या साईडला सुद्धा त्यांनी हेच कटवर्क दिलेले आहे. हे बघा सेम. तर खूप सुंदर कापड आलेले आहे, जर कुणाला घ्यायचं असलं तर नक्की घ्या. खालून सुद्धा असं त्यांनी कटवर्कच दिलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचा हा ड्रेस एक बोलवलेला आहे आणि त्याच्यावरची जी ओढणी आलेली ना तर ती एकदम सुंदर आलेली आहे. हे बघा कलर इतका छान आलेला आहे ओढणीचा, तुम्हाला दिसत पण असेल व्हिडिओमध्ये. हे बघा इतकी सुंदर ओढणी आलेली आहे. हे बघा घेतल्याच्या नंतर तर एकदम छान वाटतं. हे बघा ही अशी ओढणी आलेली ह्या ड्रेसवरती येलो कलरच्या आणि ही पॅन्ट आलेली आहे.
तर एकदम सुंदर ड्रेस आहे. जर कुणाला घ्यायचा असला ना तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि त्याच्यानंतर परत एक मी बोलवलेला आहे आणि इथं हा एक बोलवलेला आहे. हा एक दिवस तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, जेव्हा होळीचा व्हिडिओ केला होता ना तर त्याच्यामध्ये मी हा घातलेला होता. तर याचा कपडा इतका सुंदर आलेला आहे, प्युअर कॉटन आहे. हे बघा, मी तुम्हाला वाटल्यास थोडंसं जवळून दाखवते. तर हे बघा, एकदम प्युअर कॉटन आलेला आहे आणि कपडा तितका छान आलेला आहे. त्याच्यावरती असे त्यांनी हे बटन दिलेले ब्लॅक कलरचे आणि त्याची ओढणीसुद्धा कॉटनचीच आहे. हे बघा, असे गोंडे थोडेसे ओढणीला आणि ही ओढणी आलेली आहे. आणि तर याच्यासोबत आहे ना प्लाझो आलेला आहे. हे बघा, आणि प्लाझो जो पॅन्ट आहे ना तर त्याची सुद्धा कापड आहे ना कॉटनचा आलेला आहे. तर इतका सुंदर ड्रेस आलेला हा आणि मला हा कलर खूप दिवसापासून घ्यायचा होता, तर म्हटलं चला सध्या ऑफर चालू आहे तर आपण घेऊनच टाकू. तर हा एक बोलवलेला आहे. जर कोणाला घ्यायचा असला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी याची लिंक आहे ना तुमच्यासोबत शेअर करणार. तर हा एक बोलवला. त्याच्यानंतर परत हा एक बोलवलेला आहे, थोडासा ग्रीन कलर आहे. हे बघा, हा असा ग्रीन कलरचा आहे. हे बघा, इथं हा ग्रीन कलरचा आहे. याच्यावरती अशा ह्या बाह्या आलेल्या आहे, फुल बाह्या आलेल्या आहे आणि पूर्ण डिझाईन आहे ना तर ह्या पद्धतीची. हे बघा, तर हा ह्या पद्धतीचा आलेला आहे आणि याची पॅन्ट सुद्धा ग्रीन कलरचीच आहे. तर हा एक ऑर्डर केलेला आहे आणि त्याच्यावरची ओढणी सुद्धा, याच्यावरची जी ओढणी ना तर याच्यावरती डिझाईन आलेली आहे आणि लांब आहे ओढणी, तुम्हाला दिसली असेल, एकदम लांब ओढणी आलेली आहे आणि खूप सुंदर आहे. एकदम कॉटन आहे ना, मऊसूत कॉटन आलेलं आहे. तर हा एक बोलवला. आणि त्याच्यानंतर हा जो ड्रेस बोलवला ना तर याच्यावरती कुठलाही वर्क नाही, पण एकदम प्युअर कॉटन असतं ना तर ते कॉटन आलेले आहे आणि कॉटन पण एकदम भरीव आहे. म्हणजे आता सध्या ते भरीव आहे, जेव्हा आपण ते पाण्यात टाकू ना तर ते जास्त आणखीन भरणार. म्हणजे जर आपण हे असे कॉटनचे कपडे अर्धा तास जर पाण्यात भिजत ठेवले तर ते कपडे ना भरल्यासारखे होतात. तुम्ही एखाद्या वेळेस ट्राय करून बघा. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती टिपा टाकायच्या, म्हणजे याच्यावरती मला बऱ्याचशा टिपा टाकावं लागतात. तर मी स पहिले ना हे पाण्यामध्ये भिजत ठेवणार, तिची प्रेस करणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती टिप टाकणार. टिप मी घरीच टाकते. हे बघा, ह्या पद्धतीनं अशा बाह्या आलेल्या आहे त्याच्या. इथं समोर गळ्यावरतीच त्यांनी थोडीशी डिझाईन दिलेली आहे ह्या पद्धतीचं. आणि पूर्ण पूर्ण जो ड्रेस आहे ना तर तो ह्याच पद्धतीचा आहे. तर हा एक बोलवलेला आहे आणि त्याच्यावरची पॅन्ट आणि त्याच्यावरची ओढणी ना ती सुद्धा म्हणजे छान आलेली आहे कॉटनची ना. तर हे बघा पूर्ण कॉटन आहे प्युअर आणि ओढणीसुद्धा एकदम लांब आहे. जर तू कोणाला घ्यायचा असला तर तुम्ही घेऊ शकता. इतका छान ड्रेस आलेला आहे हा आणि रेट पण काही जास्त नाही. तर तुम्हाला कोणाला लिंक पाहिजे असली तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तु लिंक शेअर करणार. तर हे बघा सध्या ऑफर चालू आहे ना, तर तुम्ही म्हणजे घेऊ शकता ऑफर चालू असल्यामुळं. त्याच्यानंतर हा एक बोलवलेला आहे, हा थोडासा आहे ना, आणि हा एक बोलवलेला आहे. हा थोडासा वेगळा आहे. याचं कापड आहे ना आपल्या पैठणी कशी असते सेमी पैठणी, त्यातलं पॅटर्न आलेलं आहे हे. आणि थोडीशी शाईन दिसते, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, थोडासा शाईन आहे ह्या कपड्याला. आणि हे बघा एक गळ्यावरती अशी डिझाईन दिलेली आहे त्यांनी आणि बाह्यांवरती सुद्धा अशी डिझाईन दिलेली आहे. तर ह्या पद्धतीचा हा ड्रेस आलेला आहे. हे बघा इतका लाईट गेली. तर हे बघा ह्या पद्धतीचा हा ड्रेस आलेला आहे आणि पूर्ण प्लेन आहे, असा पूर्ण प्लेन आलेला आहे हा ड्रेस. पूर्ण खालपर्यंत प्लेन आहे, इथंच वर्क आलेले आणि बाह्यांवरती वर्क आहे आणि पूर्ण प्लेन आहे. आणि त्याच्यावरची ओढणी ना तर ती ह्या पद्धतीची अशी वन साइड ओढणी आलेली त्याच्यावरती. हे बघा अशी घेतल्याच्या नंतर वन साइड म्हणजे सिंगल ओढणी घ्यायची. मी जेव्हा घालणार तेव्हा तुम्हाला दिसणारच तो ड्रेस. तर ही अशी वन साइड ओढणी घ्यायची आणि त्याच्यावरची त्याच्यावरती ही पॅन्ट आलेली आहे. सेम कलर म्हणजे पॅन्टचा आणि कुर्तीचा कलर सेम आलेला आहे. त्याच्यानंतर हा एक गाऊन बोलवला, सिम्पल प्लेनमध्ये माझ्या मुलीला आवडला होता तर तिलाच घ्यायचा होता, तर तिच्यासाठी बोलवलेला हा गाऊन आहे. हे बघा हे अशा पद्धतीचा पूर्ण प्लेन आहे. इथं त्यांनी हे पॅच दिलेले आहेत दोन आणि पूर्ण प्लेन ड्रेस आलेला आहे. म्हणजे दोघींना थोडंसं सेम मिळतं जुळतं फोटोशूट करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी हा ड्रेस बोलवलेला आहे. तर हा तर चला तुम्हाला कशी वाटली माझी शॉपिंग हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला काही घ्यायचं असलं यातलं सगळे कुर्ते ड्रेस जे बोलवलेले मी तर ते सगळे कॉटनचे बोलवलेले, फक्त हाच एक ड्रेस थोडासा वेगळा आलेला आहे. पण याचं कापडही खूप सुंदर आहे, म्हणजे असं शायनिंग कापड आहे ना, एखाद्या फंक्शनमध्ये आपण आरामात घालू शकतो.
तर अशा पद्धतीचा हा ड्रेस आलेला आहे आणि रेट पण काही जास्त नाही. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असलं ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, तर मी त्याची लिंक तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला, तुम्हाला माझी शॉपिंग आवडली का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.